दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
chhatrapatisambhajimaharajjayanti आणि संभाजी आरमार संघटनेच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त शिवशंभो गर्जना या फोक मराठी कॉन्सर्टचं आयोजन सोलापुरात करण्यात आलं आहे. रविवारी 18 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजता नॉर्थ कोर्ट मैदान, सोलापूर येथे हा भव्य कार्यक्रम संपन्न होणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये शिवप्रेमी जनतेच्या सर्वाधिक पसंतीस उतरलेल्या अभिजित जाधव आणि अमू जाधव निर्मित लोकप्रिय कार्यक्रमाचं सोलापूर शहरात प्रथमच संभाजी आरमारनं आयोजन केलंय. बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या आयोजनाच्या धर्तीवरच या भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावरील स्फूर्ती गीतांसोबतच मराठी परंपरा, देशभक्तीपर गीतं सादर होणार आहेत. तरुणाईला आपल्या तालावर थिरकायला लावणारा हा कॉन्सर्ट सध्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत असून शिवप्रेमी मावळ्यांमध्ये या कार्यक्रमाची जबरदस्त क्रेज आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्याच्या रोमांचकारी, प्रेरणादायी इतिहास अनुभवण्यासाठी तमाम सोलापूरकर तसंच शिवप्रेमी जनतेनं सहकुटुंब या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी पत्रकार परिषदेत केलं.
कारण संभाजी आरमारचे 17 वर्षाची वाटचाल आता 14 मेला पूर्ण झाले. 17 वर्ष तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं, प्रेमामुळं, आशीर्वादामुळं संघटना प्रत्येक माणसापर्यंत, घराघरापर्यंत पोहोचायला मदत झाली. आणि यावर्षी संभाजी आरमारचा 17वा वर्धापन दिन आणि छत्रपती संभाजी महाराजांची जयंती याच्या निमित्तानं शिवशंभू गर्जना हा एक आम्ही मराठी कॉन्सर्ट आयोजित केलेला आहे. 18 तारखेला संध्याकाळी 6 वाजता नाथकोट मैदान या ठिकाणी हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. अभिजित जाधव आणि अमू जाधव या भावांची जोडी जी सध्या महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्फूर्तिगीताच्या बाबतीत टॉपवर आहे, त्यांचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सोलापूर शहरातील, जिल्ह्यातील सगळ्या शिवप्रेमी जनतेला, सर्वसामान्य सोलापूरकरांना आम्ही आवाहन करत आहोत, विनंती करत आहोत की संभाजी आरमारच्या 17 वर्षाच्या वाटचालीला आशीर्वाद देण्यासाठी आणि 18 तारखेला होणारा हा भव्य दिव्य सोहळा अनुभवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, हिंदवी स्वराज्य, महाराष्ट्राची लोकपरंपरा, देशभक्तीपर गीतांचा रोमांच अनुभवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने नाथकोट मैदानावर संध्याकाळी 6 वाजता उपस्थित राहावं अशी विनंती आहे.
या प्रसंगी शशिकांत शिंदे, गजानन जमदाडे, अनंतराव नीळ, सागर ढगे, राहुल यमगर, राज दवेवाले यांच्यासह संभाजी आरमारचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.